शिकणार आहोत भेंड्याची कढी करायला. त्या भेंड्याच्या कढीसाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात त्या मी तुम्हाला दाखवते. तुम्ही एक दिवशी भेंड्याची कढी करून नक्की बघा, तुम्हाला ते आवडेल एवढं मला नक्की माहिती आहे. भेंड्याच्या कढीसाठी लागणारे सामान: एक ओलं खोबरं घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतला आहे, हे कढीपत्ता, हा बारीक चिरलेला लसूण आणि हा बारीक कांदा हे फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. आणि हे आलं, लसूण, खोबरं आणि कांदा हे आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. तसंच मी हे हिरव्या संकेश्वरी मिरच्या, धने आणि एक चम्मच तांदूळ मी हे ह्यात भिजत घातलेले आहेत अर्धा तासापूर्वी. आणि ही भेंडी मी रश्श्यासाठी, रस्सा आपल्याला करायचा त्यासाठी हे भेंडी वापरणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, तो असं शिजवून घ्यायचा आहे 5 मिनटं. गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि हा टोमॅटो
पालक किती?
आपण हा मिक्सरला लावणार आहोत.
पालक किती?
आणि ते अजून हे बघा, हे मी संकेश्वरी मिरची, धने, तांदूळ आणि टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये खोबरा, कांदा, लसूण आणि अद्रक हा लावून घेतला आहे. आता हे फोडणीसाठी मी ठेवलेल्या आहेत त्या गोष्टी, कढीपत्ता, लसूण आणि कांदा. आता आपण गॅस चालू करणार आहोत आणि भेंडी भाजायला ठेवणार आहोत.
हात कापतो ना.
हे बघा, थोडंसं तेल टाकते. आता ह्या थोड्या तेलामध्ये आपण भेंडी भाजणार आहोत. हे पाहू शकता, तेल आता तापलं आहे. आता आपण ही भेंडी टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि ही भेंडी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे, जोपर्यंत पूर्ण ती अशी एकदम बावून एकदम म्हणजे बावणार ती एकदम बारीक होणार एकदम. आणि ती अशी जशी आपण भाजून कशी आधी भेंडी घेतो, आपण जेव्हा भेंडीची भाजी करतो तशी पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायची आपल्याला. गॅस फास्ट आहे, फास्ट गॅसवरतीच भाजायची आहे ती व्यवस्थित, जोपर्यंत एकदम नरम होत नाही चांगली तशी तोपर्यंत आपण भाजायची ती व्यवस्थित. थोडंच तेल घातलं मी, जास्त तेल घातलेलं नाही आहे. आणि तसं पण आपल्याला ह्या कढईमध्ये फोडणी घालायची आहे आमटीला भेंड्याच्या. आता हे पाहू शकता, मी भेंडी अशी साईडला करून ठेवलेली आहे. आता मी ह्यात लसूण टाकणार आहे आधी. पाहू शकता, स्लो गॅस केला आहे मी.
राई टाकणार आहे. पकडणार. लसूण अशी पूर्ण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत ठेवायची आणि आपली लसूण ब्राऊन होत आलेली आहे. मग आता हा आपण कांदा जो ठेवलेला फोडणीला तो सुद्धा टाकायचा. आणि हा कढीपत्ता. असं हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मध्येचा. हे आपलं भेंडी बाजूला आहे ती राहू देत आणि तोपर्यंत ती भेंडीसुद्धा व्यवस्थित भाजली जातात आणि त्याचं तेलसुद्धा ह्याच्यामध्येच उतरते, गळतं येते. आता हे आपण सगळं एकत्र भाजणार, एकच एकदम व्यवस्थित भाजून घेणार आहोत हे. हे बघा, अशा रीतीने हे व्यवस्थित भेंडी पण आपली भाजली गेलेली आहे, फोडणीची कांदासुद्धा, कढीपत्तासुद्धा आणि लसूणसुद्धा. आता आपण ह्याच्यामध्ये ही जी मिरचीची अद्रक लसूण म्हणते, मिरची आणि धने आणि टोमॅटो ही जी आपण ती मिक्सरला लावून घेतलेली आहे ती आता ह्यात अशी परतून घ्यायची आहे. बोलण्यात काही मिस्टेक होत असेल तर जरा समजून घ्या. आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर वापरणार नाही आहोत कारण की आपण यात धने टाकले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ही हळद टाकणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. हे मग आता हे असं व्यवस्थित खदखदायला लागलं ना,
हातावरती उडतंय ना, चुप ना.
असं व्यवस्थित व्हायला लागतं. बरं, खदखदायला लागलं ना की नंतर थोडंसं आपण ह्याच्यात पाणी टाकायचं.
आणि हे आपलं खोबऱ्याचं वगैरे जे वाटण केलेलं होतं, तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, त्याचं वाटणसुद्धा यात आपण काढून टाकून घ्यायचं आहे. हे पाहू शकता वाटण मी टाकलेलं आहे. आता ही आपली भेंड्याची कढी तयार होत आली आहे. फक्त ह्यात 2 कोकमं टाकायची आहेत मला. बाकी भेंड्याची कढी ही आपली एक कड आला की मग व्यवस्थितरित्या झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते मग. पाहू शकता मी कोकमं टाकते. आता ह्याला आपण कड आल्यावरती ह्याची टेस्ट करून बघूया. आता या कढीला कड यायला चालू झालेला आहे. बघा बारीक बारीक येतोय. आता ह्याला आपण अशाच पद्धतीने 5 मिनटं कढीला व्यवस्थित उसळायला देणार आहोत स्लो गॅसवर. फास्ट गॅस करायचा नाही, कड यायला लागलाय ना, आता गॅस स्लो करायचा. बारीक बारीक कड यायला चालू झाला आहे. हे पाहू शकता असं कड यायला लागला ना की आपण ह्याला स्लो गॅसवरती 5 मिनटं ठेवायचं आणि नंतर गॅस बंद करायचं आहे. तर आता आपण 5 मिनटं ठेवूया स्लो गॅसवर आणि मग पाहूया. पाहू शकता अशा पद्धतीने आपली 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण टेस्ट करूया. हे पाहू शकता आता मी ही कढी जीविकाला आणि ऋत्वीला टेस्ट करायला दिलेली. आता ती लोकं सांगतील तुम्हाला की कशी कढी झाली आहे ती. कशी झाली आहे?
मस्त.
मस्त झाली. कशी लागते चव?